मी परवा व्हॉइस चॅटमध्ये पण हा मुद्दा बोलले होते की एक स्टुडंट समजा त्याने दोन हजार सतरा, दोन हजार अठरा, दोन हजार एकोणीस कुठल्याही वर्षी सुरुवात केली, दोन हजार पंधरा किंवा दोन हजार सतरा आपण जर कन्सिडर केलं, अगदी दोन हजार एकोणीस जरी कन्सिडर केलं तरी दोन हजार पंचवीसपर्यंत जवळपास पाच ते सहा वर्षांचा कालावधी झाला. या पाच ते सहा वर्षांच्या कालावधीमध्ये जर तुम्हाला एखादी एक्झाम क्रॅक होत नसेल, जर तुम्हाला पोस्ट मिळत नसेल, तर तुम्ही हा प्रश्न स्वतःला विचारणं गरजेचं आहे की दोन हजार एकोणीसपासून ते दोन हजार पंचवीसपर्यंत मी जे पुस्तक वाचत आहे, जो माझा सिलेबस आहे, जे माझे सब्जेक्ट आहेत, याच्यामधला खरंच किती पार्ट असा आहे जो चेंज झाला आहे. म्हणजे पॉलिटीचा विचार केला तर ठराविकच गोष्टी आहेत ज्या बदललेल्या आहेत, पण मूलभूत हक्क म्हणा कितीतरी बेसिक गोष्टी आहेत. आता मी त्या सिलेबसमध्ये नाही शिरत, पण कितीतरी बेसिक गोष्टी अशा आहेत. म्हणजे पॉलिटीचं एक पुस्तक पाहिलं तर जी नवीन एडिशन येते त्याच्यामध्ये पण अशी कितीशी पानं बदललेली असतील, दहा, पंधरा, वीस, पंचवीस, याच्या व्यतिरिक्त ते पुस्तक बदललेलं नसतं. पण तेच पुस्तक मी दोन हजार एकोणीसपासून दोन हजार पंचवीसपर्यंत जरी वाचत असेल तरीसुद्धा मला आउट ऑफ मार्क्स येत नाहीये. इतिहास किती बदलला, इतिहासचं तर जे पुस्तक आहे तसंच आहे, पण तरीसुद्धा मला तितकेसे मार्क्स येत नाहीयेत. मॅथ्स रिझनिंग जसंच्या तसं आहे पण मला मार्क्स येत नाहीयेत. सायन्स जसंच्या तसं आहे पण मला मार्क्स येत नाहीयेत. इकॉनॉमिक्समध्ये जे काही बदललेली आकडेवारी असेल अपडेटेड, तो पार्ट सोडला तर बाकीचा पार्ट तर सेम आहे. मग जर मला एक पुस्तक मी सहा वर्ष वाचूनही ते पुस्तक जर मला समजत नसेल, त्याच्यावरचे प्रश्न मला येत नसतील, डेफिनेटली माझं काहीतरी चुकतंय आणि ते मी फाइंड आउट करणं गरजेचं आहे. मी कोणाला फसवत आहे? मी माझ्या फॅमिलीला फसवत आहे का मी स्वतःला फसवत आहे? आणि याच्यामध्ये तुमचं जे काही वय वाढत चाललंय किंवा जे वाढले ते वाढलेलंच आहे. या व्हिडिओचा उद्देश तुम्हाला कुठेतरी म्हणजे खज्जील करणं किंवा तुमच्या मनामध्ये अपराधीपणाची भावना निर्माण व्हावी हा अजिबात नाही आहे, पण तुमचे डोळे उघडणं फार जास्त गरजेचं आहे. आपण नक्की करतोय काय?